सर्वप्रथम आपण भारतीय जनता पार्टीचा नारा देऊया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी देव पाटेकर आणि देव उपरलकर आपल्या या सावंतवाडीच्या सर्व आराध्य देवता सर्वांना एक वंदन करून या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक या सर्व ज्या सीट आहेत या संदर्भात आम्ही पंधरा सीट आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरवरती यापूर्वी होती, राहणार आणि याच्या पुढे सुद्धा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टी एक नंबर राहणार. विशेष म्हणजे देव उपरलकर आणि पाटेकर देव भारतीय जनता पार्टीला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. सावंतवाडीची जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्व सर्वसामान्य नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतंय. याचं कारण असं आहे की अनेक अनेक वर्ष, असंख्य वर्ष या परमेश्वराने, या पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेचं प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं. याच्या पूर्वी सुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती. माझं पहिल्या दिवसापासून माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे, विशेष म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी महासत्ता आणि महा ताकद असलेली एक परिवार आहे. कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल. देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं, ज्या ठिकाणी एक सुद्धा सीट नव्हती, अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या मनावर आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं.
त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की तीन डिसेंबरचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की सावंतवाडीचा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत. समोरची व्यक्ती काय बोलणार, कशासाठी बोलणार आणि कोणत्या हेतूने बोलणार याविषयी पत्रकार बंधूंनी आम्हाला बिलकुल विचारू नये अशी मी विनंती करतो. आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीचा कायापालट. या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत. या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबुळीपर्यंत नेईपर्यंत त्याचा जीव जातो, ही आजपर्यंत इतिहास आहे. हे कुठेतरी बदल होण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची काळाची गरज आहे. मला पूर्ण खात्री आहे की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर, माझ्या सर्व उमेदवारांवर, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मी माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझी सर्व मंडळी, भारतीय जनता पार्टीची सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मला एक खात्री आहे की येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण रिझल्ट पहा रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या भारतीय जनता पार्टीचाच नक्की आपल्याला दिसेल. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ, सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते रवींद्र चव्हाण साहेब, नारायणरावजी राणे साहेब किंवा नितेशजी राणे साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचं सुद्धा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री साहेब, खासदार साहेब यांच्यावर पाहूनच हे मतदान होणार आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे. आणि सर्व प्रतिनिधी, सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत. भारतीय जनता पार्टीसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्या पुढे या सावंतवाडीमध्ये या पत्रकार बंधूंनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की सुद्धा मुलं आहेत की पाच दहा वर्षांनी मोठी होतील, त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा एखादा माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो, तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळ बाळगतो.
नगराध्यक्ष.